नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात नेहमीप्रमाणे माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, काल मी जो बिहारच्या इलेक्शनच्या निवडणुकीच्या संदर्भात जो व्हिडिओ केला त्यातमध्ये मी सांगितलं होतं की बिहारच्या इलेक्शनचं विश्लेषण करत असताना तो व्हिडिओ करायला वेळ पुष्कळ लागणार आहे, कळलं? तर त्यामुळे मी पहिल्या त्याच्या दोन भागामध्ये हे सगळं विवरण करणार आहे, विवेचन करणार आहे असं मी काल सांगितलं होतं. आणि त्या पहिल्या भागामध्ये मी काँग्रेस, त्या पहिल्या भागामध्ये मी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखालील असलेली आघाडी म्हणजे नॅशनल डेमोक्रॅटिक अलायन्स, नितेश कुमार, त्यानंतर कुशवाहा, जितेन कुशवाहा, चिराग पासवान, त्यानंतर कुशवाहा आहे तिकडे चौथा, आणि त्यांच्या बी टीममधला प्रशांत किशोर जो आता BJPच्या विरुद्ध बोलतोय, वागतोय, प्रचार करतोय, अशी एक आघाडी आणि चं मी विवेचन काल केलं. पण मी त्यावेळेला सांगितलं होतं की मी ह्याबद्दलचं कन्क्लुजन जे आहे, माझं जे अंदाज आहे तो मी काल सांगणार नाही असं काल सांगितलं होतं, तसं मी काही सांगितलं नाही. दुसऱ्या भागामध्ये मी तुम्हाला प्रॉमिस दिलं होतं की मी दुसऱ्या भागामध्ये बिहारचे इलेक्शन आणि इंडिया ब्लॉक, ज्याच्यामध्ये तेजस्वी म्हणजे लालू प्रसाद यादवचा मुलगा तेजस्वी यादव जो डॉमिनंट फॅक्टर आहे बिहारमध्ये विरोधी पक्षातला, आणि काँग्रेस, त्यांच्याबरोबर समाजवादी पक्ष पण आहेत पण त्याचं एवढं काही जास्त अस्तित्व नाही, आणि इतर छोटे छोटे पक्ष आहेत, कम्युनिस्ट आहेत, डावे कम्युनिस्ट आहेत, उजवे कम्युनिस्ट आहेत, कळलं की नाही? तर ह्यांची जी आघाडी आहे इंडिया ब्लॉक नावाची, त्यांची काय परिस्थिती आहे याचं विवेचन मी दुसऱ्या भागात करणार आहे. त्याप्रमाणे मी आता त्याचं विवेचन करणार आहे आणि ह्या व्हिडिओच्या शेवटी मी माझं कन्क्लुजन, माझा अंदाज देखील तुम्हाला सांगणार आहे आणि त्यासाठी मी 1 ते 2 वाक्यामध्येच माझं कन्क्लुजन सांगणार आहे तुम्हाला, कळलं की नाही? तर बिहारच्या इलेक्शनचा मी सांगितल्याप्रमाणे दुसरा भाग मी आज सादर करतो आहे. तुम्हाला जर आवडलं तर डेफिनेटली माझ्या व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, काँग्रेसचा जो म्हणजे जो इंडिया ब्लॉक विरोधी पक्षाचा जो इंडिया ब्लॉक आहे, ज्याला इंडिया ब्लॉक म्हणून राष्ट्रीय स्तरावर ओळखलं जातं, ज्यांनी त्याच बॅनरखाली त्यांनी लोकसभेच्या इलेक्शन लढवल्या होत्या, त्याच बॅनरखाली आता बिहारमध्ये देखील इंडिया ब्लॉकच्या नेतृत्वाखाली ब्लॉकच्या बॅनरखालीच त्या निवडणुका होत आहेत. या आघाडीमध्ये लालू प्रसाद यादव यांचा पक्ष, त्यांचा मुलगा जो आहे तेजस्वी यादव हा प्रमुख डॉमिनंट फॅक्टर आहे राजकीय, त्यांची तिकडे जबरदस्त ताकद आहे. त्याच्याबरोबर काँग्रेस, ज्याचं अस्तित्वच काही नव्हतं बिहारमध्ये, तो एक आणि आता ते अस्तित्वाची त्यांना जाणीव झाली आहे, काँग्रेसची स्ट्रेंथ तिथे वाढत चाललेली आहे. आणि तिसरं म्हणजे समाजवादी पक्षाचं त्याचं किरकोळ अस्तित्व बिहारमध्ये आहे. त्यानंतर कम्युनिस्ट आहेत, डावे कम्युनिस्ट आहेत, मार्क्सवादी आहेत, हे सर्वांचं मिळून ती इंडिया ब्लॉक बनलेला आहे. आता ह्या आघाडींनी सुरुवात तर जबरदस्त केली बिहारमध्ये. 7 ऑगस्ट रोजी जी राहुल गांधींनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि इलेक्शन्समध्ये वोट चोरी कशा रीतीने होते हे त्यांनी प्रूफ देऊन दाखवून दिलं, त्याची प्रूफ दाखवली त्यांनी. त्यानंतर 8 दिवसांनी परत 14 का 15 ऑगस्टला त्यांनी घेतलं आणि त्याच्यामध्ये निवडणुकीच्या इलेक्शन कमिशन वोट चोरी करण्यासाठी कशी मदत करते, विरोधी पक्षांचे जे मतदार आहेत त्या विभागामधली मतं कशी डिलीट करते आणि जे मतदार नाही आहेत त्यांना कशा रीतीने मतदार करून घेते ज्याचा फायदा भारतीय जनता पक्षाला होईल, हे त्यांनी प्रूफ देऊन दाखवून दिलं. आणि त्यानंतर राहुल गांधी तेजस्वी यादवला घेऊन बिहारमध्ये त्यांनी वोट चोर गद्दी चोर करून मतांच्या अधिकाराची यात्रा काढली आणि बिहारमध्ये हा हा म्हणता अपेक्षेपेक्षा जास्त असा प्रतिसाद जनतेने त्याला दिला. त्यांच्या त्या यात्रेला सर्वत्र जनसैलाब ज्याला म्हणतात ना, तो तिकडे बिहारमध्ये त्या राहुल गांधींच्या नेतृत्वाखालील यात्रेला मिळाला आणि वातावरण निर्मिती झाली प्रचंड मोठी. लोकांच्या सामान्यातल्या सामान्य माणसाच्या देखील लक्षात आलं की आपला मतदानाचा हक्क हा भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालील जे म्हणजे नॅशनल डेमोक्रॅटिक अलायन्स आहे हे काढून घेण्याचा प्रयत्न करते विविध प्रकारच्या माध्यमातून. जे 2014पासूनचा प्रोसेस, 16पासूनचा हा प्रोसेस सुरू झाला आहे सगळा निवडणुकीत वोटचोरी करण्याचा, आणि तो राहुल गांधींच्या लक्षामध्ये 2019ला आला, कळलं की नाही. आणि त्यानंतर त्यांनी त्याच्यावरचा जो रिसर्च सुरू केला त्याला त्यांच्या संशोधनाला यश आता हे गेल्या 6 महिन्यामध्ये मिळते हे जनतेच्या लक्षात आलं. आणि आपला जो घटनेने एकमेव हक्क दिला आहे की राईट टू वोट हा जो आपला आहे हक्क, त्याच अधिकाराचं गदा हे भारतीय जनता पक्षाचं सरकार आणि पक्ष आपल्याला आणतोय विविध माध्यमांचा उपयोग करून. आणि त्यातलं त्यांचं प्रमुख हत्यार म्हणजे इलेक्शन कमिशनर ऑफ इंडिया आहे. आणि तो इलेक्शन कमिशनर ऑफ इंडियाला भारतीय जनता पक्षाने त्यांची जी 34 RSSची व्हर्टिकल्स आहेत, ज्या शाखा आहेत, तीच एक शाखा जवळजवळ बनवली आहे. अशा कयासापर्यंत सगळे म्हणजे राजकीय निरीक्षक आले आहेत. त्यामुळे इलेक्शन कमिशनर हा दोन तुल्यबळ संघामधल्या लढतीमधला हा 12वा खेळाडू आहे. एक म्हणजे नॅशनल डेमोक्रॅटिक अलायन्स ही 12 खेळाडूंनी लढाई करते, खेळते, आणि इंडिया ब्लॉक आहे ती 11 खेळाडूंनी लढत देते. असं हे सगळं आहे, कळलं की नाही. हे जनतेच्या लक्षात येऊ लागलं राहुल गांधींनी तो मुद्दा घेतल्यानंतर. त्यानंतर राहुल गांधी अमेरिकेच्या दौऱ्यावर गेले, तिथे त्यांनी अमेरिका गाजवली निरनिराळ्या माध्यमात, त्यांना प्रचंड जनतेचा प्रतिसाद, उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला अनोळखी जनतेचा. तिकडे मोदींच्या यात्रेप्रमाणे प्रत्येक माणसा अमेरिकन्स इंडियन्स आहेत त्यांना आणण्यासाठी 55,000 45,000 रुपये काही खर्च करण्याची ऐपत काँग्रेसची नव्हती. त्यामुळे त्यांना जो काय प्रतिसाद मिळाला शासकीय लेवलवर आणि बिनसरकारी याच्यामध्ये तो उत्स्फूर्त होता. कळलं की? त्यानंतर बिहारमध्ये काय झालं, जनतेची मेमरी असते ही नेहमी कमी असते, शॉर्ट असते. तो जो टेम्पो तयार झाला होता, ते जे एक अवसान लोकांच्यामध्ये आलं होतं की आपल्या मतांच्या अधिकारावर गदा आणते भारतीय जनता पक्षाचं सरकार, इलेक्शन कमिशनर ऑफ इंडियाला धरून हे सगळं चाललं आहे, त्यासाठी ते SIR आणलेलं आहे. त्यानंतर 12 कागदपत्र तुम्ही द्या म्हणून सांगितलं आणि दुसऱ्या बाजूला रात्रीचे पहाटे 3 वाजता कोणतरी उठून त्या मतदार यादीतील पहिल्या नावाचा म्हणजे वॉर्ड वाईज जी लिस्ट आहे त्याच्यातल्या पहिल्या नावाचा यूज करून मोबाईलमध्ये त्यांनी यंत्रणा बनवली आहे, त्यांनी सॉफ्टवेअर बनवलं, त्याच्यात कोणतरी म्हणजे मध्य प्रदेशमधल्या माणसाचं नाव डिलीट करण्यासाठी दिल्लीमध्ये बसलेला माणूस सकाळी पहाटे 3 वाजता उठून ते सॉफ्टवेअर वापरून मतदार यादी जी असते वॉर्ड वाईज त्याच्यातल्या पहिल्या नावाचा उपयोग करून 10, 15, 25 अशी नावं डिलीट करतो आणि ती सगळी नावं विरोधी पक्षांची हक्काची मतदार आहेत त्या एरियामधली असतात. हे राहुल गांधींनी त्यांच्या दुसऱ्या प्रेस कॉन्फरन्समध्ये दाखवून दिलं. हा जो टेम्पो बिहारमध्ये आला होता तो टेम्पो त्यांना मेंटेन करणं आवश्यक होतं. पण त्याच काळात काय झालं की इंडिया ब्लॉकमध्ये म्हणजे तेजस्वी यादव हे एकटे पडले, ते एकटे प्रचार करू लागले राहुल गांधी अमेरिकेत गेल्यावर. समाजवादी पक्षाचे अध्यक्ष अखिलेश यादव हे देखील उत्तर प्रदेशमध्ये निघून गेले. त्यामुळे तिथे भारतीय जनता पक्षाच्या षडयंत्राला, त्यांच्या दहशतीला, त्यांच्या मनी पॉवरला, त्यांच्या CBI, ED ही जे त्यांची खिशात असलेली जे अस्त्र आहेत, पोलीस, इन्कम टॅक्स, याला फेस करण्यासाठी फक्त तेजस्वी यादवला पुढे करण्यात आलं. त्यामुळे ते एकटे पडले तिकडे. कळलं की नाही? हे जे षडयंत्र आहे, जसं राहुल गांधींना काही गोष्टी या निवडणुकीतनं सिद्ध करायच्या आहेत, तसंच भारतीय जनता पक्षाच्या विशेषतः पंतप्रधान मोदी आणि त्यांची गुजरात लॉबी ह्यांना सिद्ध करायचे की आम्ही RSSच्या सहभागाशिवाय देखील निवडणुका आणि लोकशाही भारतातील डॉमिनेट करू शकतो, त्याला कॉम्प्रोमाइज करू शकतो आणि निवडणुका जिंकू शकतो, हे त्यांना ह्या निवडणुकीत सिद्ध करायचं आहे. जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये गुजरात लॉबीला दिल्लीत आणि अखंड भारतातल्या सगळ्या 36 स्टेट्समध्ये कुठेही आव्हान ठेवायचं नाही आहे, हा त्यांचा क्रम आहे. आणि बिहारमधल्या इलेक्शनमध्ये भारतीय जनता पार्टीच्या NDAला दाखवायचं आहे की त्यांना त्यांचा जो प्रमुख अस्त्र आहे ते म्हणजे नितीश कुमार, ज्याला पिछडे आणि अतिपिछडे जाती जमातीमध्ये अजूनही त्यांचा भरभक्कम पाठिंबा आहे, त्यांना कॉर्नर करायचं आहे, त्यांना बाजूला करायचं आहे, त्यांच्या पक्षाला बाजूला करायचं आहे. हे राजनीती त्यांना न दाखवता आम्ही करतोय असं त्यांना नितीश कुमारला दाखवायचं आहे. त्यामुळे त्यांच्यामध्ये तुल्यबळ युद्ध चालू असतानाही पण चालू असताना भारतीय जनता म्हणजे इंडिया ब्लॉकच्या सर्वांनी जसं त्यांनी आत्तापर्यंत आज तक जशी एकी दाखवली तीच एकी दाखवून त्यांनी पुढे जायला पाहिजे होतं. कळलं की नाही? आता राहुल गांधी अमेरिकेतनं आल्यावर ते बिहारमध्ये आले, त्यांना प्रचंड परत जनतेचा प्रतिसाद मिळाला, तो त्यांनी वाढवत न्यायला पाहिजे, जनतेचा दबाव वाढवत न्यायला पाहिजे. आणि प्रत्येक वॉर्ड लेवलला देखील त्यांच्याकडे जी तरुण मुलं आकर्षित झालेली आहे त्या तरुण मुलांना वोट चोरीपासून सावध करून त्यांनी बघायला पाहिजे की येणाऱ्या इलेक्शन्समध्ये जी नोव्हेंबरला इलेक्शन आहे बिहार विधानसभेची, त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा जो 12वा प्लेअर आहे इलेक्शन कमिशनर ऑफ इंडिया, त्याला एकही मताची चोरी करू देता कामा नये एवढी दक्षता त्यांनी तिथे घ्यायला पाहिजे. त्यासाठी राहुल गांधींनी पुढचा अखंड महिनाभर बिहारवर फोकस करायला पाहिजे. कळलं की नाही? आणि ते जे काय हायड्रोजन, सुपर हायड्रोजन बॉम्ब वगैरे म्हणजे फोडणार आहे, तो मी फोडतोय हे त्यांनी जनतेच्या मनामध्ये फोडायला तरी पाहिजे किंवा तो बॉम्बमध्ये काय आहे हे तरी त्यांनी जनतेला सांगायला पाहिजे. आणि मुख्य म्हणजे बाकी तेजस्वी यादवला एकटं सोडून राहुल दिल्लीत जाऊन बसले आणि राहुल जर ओव्हर कॉन्फिडन्स राहुल गांधींनी या इलेक्शनमध्ये दाखवला, जसं हरियाणाच्या इलेक्शनमध्ये झाला, महाराष्ट्राच्या इलेक्शनमध्ये झाला, महाराष्ट्रात ते फिरकलेच नाहीत, हरियाणामध्ये पण त्यांच्या अंतर्गत भांडणामुळे त्यांनी काढता पाय घेतला होता राहुल गांधींनी हरियाणाचे. तसं न करता त्यांनी आता तेजस्वी यादवला जो हात पुढे करून मदतीचा ते गेले 4 महिने मेहनत करतायत, तशीच मेहनत त्यांनी इलेक्शनचा 14 नोव्हेंबरला जो निकाल येणार आहे तोपर्यंत त्यांनी तेजस्वीच्या मागे किंवा त्यांनी फ्रंट फुटला येऊन त्यांनी आता बॅटिंग करायला पाहिजे. कळलं तर? कारण राहुल गांधींची जनमानसातली प्रतिमा ही दिवसेंदिवस वाढत्या चढणीने वाढते. कळलं की नाही? मोदींची खालती येते. आता ही लोकप्रियता आणि जनता त्यांना जे जननायक म्हणून त्यांना त्यांचा उल्लेख करतायत प्रत्येक याच्यामध्ये गावागावामध्ये, ते त्यांनी आता सिद्ध करून त्या जननायकाच्या लेवलचं राजकारण त्यांनी करायला पाहिजे आणि त्या लेवलला यायला पाहिजे, जेणेकरून लोकांना वाटेल की माझ्यासाठी, माझ्या हक्कासाठी लढणारा हा एकमेव नेता आहे. कळलं की नाही? जो सामाजिक क्रांतीबरोबर आर्थिक क्रांती करण्याचं त्या लोकांना स्वप्न दाखवतो आहे आणि तो करून दाखवेल अशी क्षमता त्यांनी आता लोकांच्या पुढे आणायला पाहिजे. कळलं की नाही? <clears throat> त्यामुळे ही जी लढत आहे ही साधी लढत नाही आहे. किती जरी म्हटलं, कारण सगळा मीडिया, सगळ्या गव्हर्नमेंटच्या एजन्सीज ह्या आणि इलेक्शन कमिशन 12वा खेळाडू ह्या इलेक्शनमधला, ते सर्व भारतीय जनता पक्षाच्या इंडियन नॅशनल डेमोक्रॅटिक अलायन्सलाच मदत करणार आहेत सगळ्या बाजूने. त्यामुळे तुमच्या बाजूला ना पैसा आहे तुमच्याकडे, ना तुमच्याकडे दहशत करायला माणसं आहेत, ना तुमच्याकडे म्हणजे प्रत्येक वॉर्ड लेवलला जाऊन कार्यकर्ते तुम्हाला जमवायचे आहेत. हे सर्व करत असताना प्रत्येक गोष्ट इलेक्शनच्या संदर्भात, बिहार विधानसभेच्या इलेक्शनच्या संदर्भातली प्रत्येक गोष्ट राहुल गांधी आणि तेजस्वीनी प्रचंड सिरियसली घ्यायला पाहिजे, गंभीररित्या घ्यायला पाहिजे. कुठेही आळस, कुठेही ओव्हर कॉन्फिडन्स त्यांनी दाखवता कामा नये. कळलं की नाही? कारण शेवटी लढत, जसं मी आता मगापासून सांगते, लढत ही पॉलिटिकल षडयंत्र, राजकीय षडयंत्र पैशाचा ओघ, पैशाची मस्ती, पोलिसांची दहशत, कळलं की नाही? आणि आम्ही पैशाच्या बळावर आणि दहशतीच्या बळावर आम्ही भारतीय लोकशाहीला घालवू शकतो, त्याला मॅनेज करू शकतो, त्याची कुचंबणा करू शकतो या लोकशाहीची, तुमचे सगळे हक्क आम्ही काढून घेऊ शकतो. आणि येणाऱ्या काळामध्ये NDA म्हणजे लोकसभा म्हणजे भारतीय जनता पक्षाला दाखवायचं की पुढच्या काळामध्ये तुम्हाला राईट टू वोट नसेलच, आम्हाला जे मतदान करणारे लोक आहेत तेच फक्त मतदार यादीमध्ये येतील आणि ते आम्हाला निवडून देतील, आम्हाला तुमची गरज नाही, कारण तुमची नावं आम्ही काढू की आम्हाला पाहिजे त्या लोकांची आम्ही घालू, अशी यंत्रणा, असं सॉफ्टवेअर त्यांनी करून ठेवलेलं आहे. हे त्यांचं राजकीय जे षडयंत्र आहे ते तोडण्याची सुरुवात बिहारचा तरुण हा लढाऊ आहे, त्यांनी हे आव्हान स्वीकारून राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली, राहुल गांधींनी आता नेतृत्व करायला जननायक होण्यासाठी, खरेखुरे जननायक होण्यासाठी त्यांनी फ्रंट फुटवर त्यांनी आता यायला पाहिजे, सीनमध्ये यायला पाहिजे. आजपर्यंत आता म्हणजे आम्ही माझ्यासारखा काँग्रेसचा विरोधक देखील त्यांचा फॅन होतो, ही फार मोठी गोष्ट आहे, कळलं की नाही? असे हजारो फॅन त्यांचे तयार झालेले आहेत, ते त्यांनी आता प्रूव्ह करायला पाहिजे की ते खरेखुरे जननायक आहेत. आणि या जननायकाला आता या जननायकाने स्वतःच्या कर्तबगारीने, स्वतःच्या डेअरिंगमुळे पंतप्रधान मोदी आणि गुजरात लॉबी आणि भारतीय जनता पक्ष आणि RSS यांच्या मनामध्ये भीती निर्माण करण्याचं सामर्थ्य त्यांच्यामध्ये आहे. ते सामर्थ्य आता त्यांनी लोकांच्या मत, ते त्यांनी येणाऱ्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये मतपरिवर्तन करून मतांच्या रूपानं इलेक्शनच्या रिझल्टमध्ये दाखवायला पाहिजे, कळलं की नाही? त्यामुळे ही येणारी इलेक्शन आहे, हे या इलेक्शनमध्ये इंडिया ब्लॉकला जितकं वाटतंय तेवढं सोपं नाही, कळलं की नाही? राहुल गांधींनी तर अत्यंत फोकस या इलेक्शनवर ठेवून ओव्हर कॉन्फिडन्स न दाखवता जननायकाच्या भूमिकेमध्ये यायला पाहिजे. त्यांनी तिथेच डेरा त्यांचा घालायला पाहिजे येणाऱ्या 15 दिवसामध्ये, तिथेच त्यांनी ते ठाण मारून बसायला पाहिजे. राहुल गांधी जेव्हा बिहारमध्ये ठाण मारून बसतील त्यावेळेला त्याचं चित्र वेगळं येण्याची शक्यता आहे, असं माझं ठाम मत आहे. आज तेजस्वीचा जो बेस आहे लालू प्रसाद यादवचा, तो मोठा प्रचंड आहे, कळलं की? Lalu is the most popular leader in Bihar, जे अगोदर होते, आता पण त्यांची लोकप्रियता तशीच आहे. त्याच बळावर आणि लोक म्हणजे तेजस्वी यादवनी स्वतःच्या गेल्या 5 वर्षामध्ये स्वतःला प्रूव्ह केलं आहे, राजकीय परिपक्वता दाखवलं आहे. राहुल गांधींनी गेल्या 2 वर्षात त्यांच्या पदयात्रेनंतर भारतात जी त्यांनी पदयात्रा केली त्यानंतर त्यांनी आपली मॅच्युरिटी म्हणजे प्रगल्भतेची पातळी दर महिन्याला ते वाढवत गेलेले आहेत. आता त्याचं परिवर्तन त्यांनी वोटच्या मतांच्याद्वारे निवडणुका जिंकून दाखवायला पाहिजेत, कळलं की नाही? सगळ्या त्यासाठी त्यांनी फोकस राहायला पाहिजे, कळलं की नाही? त्यामुळे आता ह्या निवडणुकीचा निकालाचं माझं अनुमान सांगतो. सगळे मीडियावाले म्हणतात, मीडिया तर नाहीच, ते सांगतात की अजूनही मोदी लोकप्रिय आहेत, मोदीच लोकप्रिय आहेत, तेच येणार वगैरे वगैरे. म्हणजे सोशल मीडियावरचे सगळे विरोधक आहेत BJPचे, ते सांगतायत की इलेक्शन समसमान लेवलवर आहे, राहुल गांधींना म्हणजे इंडिया ब्लॉकला थोडंसं ॲडव्हान्टेज आहे, पण कोण निवडून येईल हे सांगता येत नाही, असं सर्व सोशल मीडियावरचे सगळे मोठे मोठे पत्रकार आहेत, ज्यांनी 40-40 50-50 वर्ष पत्रकारिता केली आहे, त्यांचं पण हेच अनुमान आहे.
माझं अनुमान तुम्हाला आता मी सांगतो आणि ते मी थोडक्यात सांगतो, कळलं की नाही? कसं आहे माहिती आहे का, मध्यंतरी काहीतरी म्हणे कवी लोकांचं काहीतरी हिंदी संमेलन चालू होतं, कळलं की नाही? त्या कवीने एक हिंदी भाषेतल्या कवीने ते एक उदाहरण सांगितलं त्या संमेलनामध्ये की एका मंचावर सर्व राजकीय पक्षांचे नेते आलेले होते, सगळ्या काँग्रेसचे होते, राष्ट्रीय लोकदलाचे होते, नितीश कुमारचे होते, भारतीय जनता पक्षाचे होते, सगळे. आणि प्रत्येकजण मतदारांना आव्हान करत होते आणि आव्हान करून झाल्यावर आपल्या प्रत्येक पक्षाचं चिन्ह दाखवत होते की ह्याच्यावर तुम्ही शिक्का मारा, हेच बटन दाबा. काँग्रेसच्या माणसांनी आपलं प्रतिनिधित्व केल्यानंतर त्यांनी सांगितलं की हाताच्या पंजाला वोटिंग करा. समाजवादी पक्षाच्या यांनी सांगितलं की तुम्ही सायकलला करा. नितीश कुमारच्या माणसांनी येऊन त्याच्या पक्षाचं चिन्ह सांगितलं, कळलं की नाही? सगळ्यांच्या टर्म झाल्यानंतर शेवटी टर्म होती ती भारतीय जनता पक्षाच्या प्रतिनिधींची, तर तो काय स्टेजवर आलाच नाही, म्हणजे तो ते प्रतिनिधित्व करण्यासाठी तो उभाच राहिला नाही. तेव्हा सगळ्या पक्षाच्या प्रतिनिधींनी त्याला विचारलं, बुवा आमचे सगळ्यांचे टर्म झाले, आता तू का करत नाही? तर तो सरळ मिस्किलपणे म्हणाला की तुम्ही सगळ्यांनी प्रतिनिधित्व केलं, तुमचं चिन्ह दाखवलं, कळलं की नाही मतदानांना, आणि लोकांनी तुम्हाला मतदान केलं, पण मला त्याचा काहीच फरक पडत नाही, कारण मतदान यंत्रामध्ये शेवटी ते मत तुम्हाला दिलेलं माझ्याचकडे येणार आहे, माझ्याच पार्टीला येणार आहे, हेच माझं अनुमान आहे, कळलं की नाही? म्हणून मी पहिल्यापासून सांगतो, किती होऊ दे, ही लढत फार समसमान लेवलवर खऱ्याखुऱ्या चाललेली आहे. या प्राप्त परिस्थितीमध्ये इंडिया ब्लॉकमधल्या सर्व नेत्यांनी ही निवडणूक अत्यंत सिरियसली फोकस होऊन लढवली पाहिजे गेल्या पुढच्या 15 दिवसामध्ये. ओव्हर कॉन्फिडन्समध्ये त्यांनी जाता कामा नये, नाहीतर त्या कवीने मजा म्हणून सांगितलेला हा किस्सा आहे की वोटिंग कुठेही करा, जसं मी म्हटलं की 12वा खेळाडू त्यांच्या खिशात आहे, इलेक्शन कमिशनर तोच सगळे निकाल जाहीर करणार आहे आणि तो ही ट्रिक करू शकतो त्या मतदान यंत्रातून. त्यामुळे तो मजेत कवीने त्याचं कल्पनाशक्ती वापरून सांगितलं की तुम्हाला कुठल्याही पक्षाला मतदान येऊ दे, शेवटी मतदान केंद्रातल्या त्या मतदान मशीनमधनं यंत्रातनं ते भारतीय जनता पक्षालाच येणार आहे, म्हणून ते निर्धास्त आहेत, कळलं की नाही? हे प्रशांत किशोर वगैरे ही सगळी त्यांचीच प्यादी आहेत, नाहीतर काय त्या चिराग पासवान, जितेन मांझी आणि यांची काय मजाल आहे की ते भारतीय जनता पक्षाच्या इच्छेविरुद्ध आम्हाला एवढ्या जागा द्या तेवढ्या जागा द्या वगैरे सांगणे त्यांची मजाल आहे. त्या प्रशांत किशोरची काय एवढी पात्रता आहे की तो आज भारतीय जनता पक्षाला आव्हान देण्यासाठी त्यांना एक्सपोज करतोय? ही सगळी त्यांचीच प्यादी, भारतीय जनता पक्षाचीच प्यादी आहे की तुम्हाला खेळवत ठेवायचं विरोधी पक्षाला, आमच्यात भांडण्यात आमच्यात भांडण्यात, आणि आपल्याला जे काय मॅनेज करायचं ते मागून करायचं. आणि म्हणून ते निर्धास्तपणे त्यांचा तो कवीने प्रतिनिधी सांगितलं की वोटिंग कुठे येऊ दे कुठल्या पक्षाला, मतदान यंत्रामध्ये ते मत आमच्याचकडे येणार आहे. तेव्हा हा माझा अंदाज आहे की ही निवडणूक फार सोपी नाही आहे, फार कठीण आहे. भारतीय लोक लोकशाहीच्या अस्तित्वाची ही लढाई आहे, ही प्रत्येक भारतीयाची लढाई आहे, ही प्रत्येक बिहारीची लढाई आहे. हे सर आणि जननायक जे ज्या राहुल गांधींना जी पदवी लोक उत्स्फूर्तपणे देत आहेत ते राहुल गांधी नाही, ते त्यांचं जननायकत्व सिद्ध करण्याची ही संधी आहे. बघूया, तुमच्याप्रमाणे मी देखील या इलेक्शनचं क्लोजली ऑब्झर्व करतो. येणाऱ्या काळामध्ये 14 नोव्हेंबरला त्याचा रिझल्टला काय होतं ते कळेल. मित्रांनो, मी या संदर्भातले इश्यू म्हणजे माझे जे व्हिडिओज आहेत, नवीन नवीन एपिसोड मी घेऊन येणारच आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर कृपया न विसरता माझा जो पॉलिटिकल चॅनल आहे, जो विनामूल्य आहे, टाइम्स ऑफ महाराष्ट्राला न विसरता सबस्क्राईब करा. माझ्या सर्व व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा मित्रमंडळींशी. आणि मला भेटण्यासाठी माझा जो ब्लॉग आहे sadgurukamat.blogspot.spot याला भेट द्या. माझ्या एक्स पेजला भेट द्या, जिथे तुम्हाला माझे सगळे मराठी, हिंदी, इंग्रजीमध्ये लेख आणि माझे सगळे एपिसोड, व्हिडिओ एपिसोड पण तुम्हाला पाहता येतील. तर माझा पुढचा व्हिडिओ येईपर्यंत please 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 take care.